अभूतपूर्व नुकसान या ठिकाणी परभणी जिल्ह्यामध्ये, बीड जिल्ह्यामध्ये, नांदेड आणि हिंगोली जिल्ह्यात आणि पूर्व विदर्भातल्या 3 जिल्ह्यामध्ये या अतिवृष्टीमुळे सततच्या 3 दिवसाच्या झालेल्या आहे. त्यामुळं अतिवृष्टीमध्ये आल्यानंतर ज्या 7,57,000 शेतकऱ्यांनी 1 रुपया पीक विम्याचा फायदा या ठिकाणी लाभ भरलेला आहे, त्या सर्वांना ह्या सर्व मंडळ अतिवृष्टीमध्ये 65 mmच्या पुढे पाऊस झाला असल्यामुळं प्राथमिक 25% मदत ही क्रॉप इन्शुरन्स कंपनीकडनं तात्काळ मिळण्याच्या संदर्भात सुद्धा प्रशासनानं या कंपन्यांना आदेश केलेले आहेत.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर शेतकरी बांधवांनो 1 सप्टेंबरपासून झालेल्या अवकाळी पावसामुळे, अतिवृष्टी पावसामुळे बऱ्याच काही भागात अतिवृष्टी झाली, काही भागात अतिवृष्टी पाऊस झाला. तर याच पावसामुळे शेतकऱ्यांचे हाताशी आलेला माल जे की पूर्णतः काही ठिकाणी नद्यांच्या पुराच्या पाण्याखाली गेला, तर काही ठिकाणी जे की तुंब धरून काही ठिकाणी सोयाबीन असो किंवा कापूस असो पूर्णतः त्याला सडून खाक झाला, काळा पडला आहे. असं बरेच काही शेतकऱ्यांसोबत आपत्तीचे संकट जे की 1 सप्टेंबरपासून आले. शेतकरी बांधवांनो, बऱ्याच काही शेतकऱ्यांना जर काही आपल्या म्हणजेच की भागातून आपलं घर सोडून पण जावं लागलं आहे खूप एवढ्या पावसामुळे, अक्षरशः एवढा पाऊस झाला. आता ते कोणत्या कोणत्या जिल्ह्यात झाला या संदर्भातील संपूर्ण काही माहितीचा आढावा आपण या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. आणि त्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना राज्य शासन काय मदत करणार आहे जिथे अतिवृष्टी झाली, जिथे गारपीट झाली. कारण की शेतकरी बांधवांनो, नुकतंच आज जे की महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे हे जे की पाहणी करायला, पंचनामे करायला थेट त्या बांधावरती गेले आणि त्यांच्या माध्यमातून नुकसानग्रस्त शेतकरी बांधवांसाठी तात्काळ जे की राज्य शासनाच्या माध्यमातून पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून मदत भेटणार आहे असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. आणि त्यांनी स्वतः जे की पीक विमा कंपन्यांना म्हणजेच की ज्या शेतकरी बांधवांनी खरीप हंगाम 2024चा जे की 1 रुपयाचा पीक विमा काढलेला आहे, भरलेला आहे, अशा शेतकरी बांधवांसाठी लवकरात लवकर तात्काळ पीक विमा जे की क्रॉप इन्शुरन्स म्हणजेच की पीक विमा कंपनीच्या माध्यमातून, क्रॉप इन्शुरन्स कंपनीच्या माध्यमातून मंजूर करण्याचे निर्देश त्यांनी त्या कंपन्यांना जारी करण्याचं आश्वासन शेतकरी बांधवांना दिले. तर याच्यामध्ये कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये ही खूप म्हणजे पाऊस झाला आणि किती मदत त्यांना भेटू शकते या संदर्भातील थोडक्यात माहिती आपण अगदी 1 ते 2 मिनिटात जाणून घ्या. तत्पूर्वी आपल्या चॅनलवरती मात्र नवीन असेल तर चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा पुढील असलेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी. तर शेतकरी बांधवांनो, कृषीमंत्री धनंजय मुंडे हे जे की पंचनामे करण्याकरता थेट शेतकऱ्यांच्या गावोगावी, शहरा शहर म्हणजे अलग अलग जिल्ह्यामध्ये, अलग अलग तालुक्यामध्ये, अलग अलग महसूल मंडळामध्ये पंचनामे करण्याकरता काल किंवा आज 2 ते 3 दिवसापासून फिरू लागले. आता त्यांच्या माध्यमातून ही मदत जे की पीक विमा कंपनी लवकरच जाहीर करणार असं त्यांनी आश्वासन दिले. आणि त्याचबरोबर त्या शेतकरी बांधवांना जे की त्यांचं जेवढं पण नुकसान झालं त्या नुकसानीची भरपाई म्हणून लवकरात लवकर तात्काळ जे की नुकसानग्रस्त शेतकरी बांधवांना नुकसान देणार आहे असं आश्वासन त्यांनी दिलं. तर सर्वता कोणते कोणते जिल्हे तर त्यांनी तर ते सांगितले, परंतु टोटल लिस्ट जिल्ह्यांची कोणते कोणते हे आपण थोडक्यात जिल्ह्याने म्हणजेच की लिस्ट बघूया की त्याच्यामध्ये कोणता कोणता जिल्ह्याचा समावेश आहे. मुख्यतः त्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो 10 ते 12 जिल्हे किंवा 8 ते 10 जिल्ह्यांचा मुख्यतः त्याचा समावेश आहे, तरी आपण जाणून घेऊया.
तर शेतकरी बांधवांनो, ज्या 7,70,000 शेतकरी बांधवांनी जो की 1 रुपयामध्ये खरीप 2024चा पीक विमा काढला होता, अशा शेतकऱ्यांना लवकरात लवकर जे की तात्काळ 25% अग्रिमचा पीक विमा मंजूर करून देण्याचं आश्वासन देखील कृषीमंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून पत्रकारांशी बोलत असताना त्यांनी दिलं आहे. म्हणजे लवकरात लवकर ते पीक विमा कंपन्यांना जे की त्याचा सर्व काही डेटा पाठवणार आहे. त्याच्या माध्यमातूनच पीक विमा म्हणजे की क्रॉप इन्शुरन्स कंपनी जी आहे की ती लवकरात लवकर शेतकरी मित्रांना जे की लवकरात लवकर नुकसानग्रस्त म्हणून त्यांना नुकसान जाहीर पीक विमाच्या माध्यमातून करणार आहे आणि त्याचबरोबर जे की राज्य शासन त्यांना नुकसान भरपाई पण देणार आहे. आता त्याच्यामधील सर्वाधिक महत्त्वाचा मेन जिल्हा म्हणजे शेतकरी बांधवांनो हिंगोली. तर हिंगोली जिल्ह्यात शेतकरी बांधवांनो 350 mm पेक्षा पण जास्त पावसाची नोंद तिथे झाली, म्हणजे की 350 mm पेक्षा पण जास्त पावसाची नोंद हिंगोली जिल्ह्यात झाली आहे. बरेच काही पिकं जे की हिंगोली जिल्ह्यातील पुराच्या पाण्याच्या खाली गेले, ज्याच्यामुळे शेतकरी बांधवांनो तिथे एक्सेस रेनफॉल अशा काही म्हणजेच की अतिवृष्टी, त्याचबरोबर पुराच्या पाण्याखाली गेलेल्या शेतकरी बांधवांना तात्काळ मदत हिंगोली जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना मिळणार आहे, असं आश्वासन कृषीमंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून दिले. म्हणजेच की हिंगोली जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना नुकसान भरपाई तर भेटणारच आहे, परंतु पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून लवकरात लवकर जे की तात्काळ 25% अग्रिमचा देखील पीक विमा तिथे भेटणार आहे, असे देखील शेतकरी बांधवांना जे की सर्व काही आता तिथले हिंगोली जिल्ह्यातील जिल्हा अधिकाऱ्याच्या माध्यमातून सर्व काही पंचनामे सर्वे करून डेटा सर्व काही त्याचा क्रॉप इन्शुरन्स कंपनीला वरती पाठवण्यात येणार आहे शेतकरी बांधवांनो. त्याच्यानंतर जो पुढचा जिल्हा शेतकरी बांधवांनो बीड, तर बीड जिल्ह्यामध्ये पण कमीत कमी मित्रांनो 66 mm पेक्षा जास्त पावसाची नोंद तिथे झाली. तर तिथे पण अतिवृष्टी एक्सेस रेनफॉल म्हणून शेतकरी बांधवांनो शेतकऱ्यांचे उभे पिकं पाण्याखाली गेले, काही ठिकाणी पाण्यात बुडून पिकं सडू लागले. तर यालाच अनुसरून तिथल्या पण शेतकरी बांधवांना तात्काळ जे की 25% अग्रिमची अधिसूचना तिथे काढण्यात आली कृषीमंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून. त्याच्यानंतर पुढचा जिल्हा शेतकरी बांधवांनो लातूर, तर लातूर जिल्ह्यात पण खूप जास्त पाऊस पडला, अतिवृष्टी झाली. काही ठिकाणी ओढ्या नाल्यांच्या पावसामुळे शेतकऱ्यांचे पिके पाण्याखाली गेली, काही ठिकाणी नद्यांच्या पाण्यामुळे जे की शेतकऱ्यांची पिके पूर्णतः पाण्याखाली गेली आणि उद्ध्वस्त झाली. त्याच्यामुळे कापूस, सोयाबीन, तूर, मका इत्यादी पिकांचा त्याच्यात समावेश आणि तात्काळ त्यांच्याकरता पण शेतकरी बांधवांनो पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून क्रॉप इन्शुरन्स कंपनीच्या माध्यमातून 25% अग्रिमचा पीक विमा मिळण्याची अधिसूचना जे की मुख्य कृषीमंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून काढण्यात आली. त्याच्यानंतर पुढच्या जिल्हा शेतकरी बांधवांनो परभणी, तर परभणी जिल्ह्यात पण शेतकरी बांधवांनो जवळपास 350 mm म्हणजेच की 300-350 mm पेक्षा पण पावसाची नोंद परभणी जिल्ह्यात पण झालेली आहे. कारण की काही ठिकाणी पुराच्या पाण्यामुळे देखील परभणी जिल्ह्यातील पण शेतकऱ्यांचे सोयाबीन किंवा कापूस पीक पूर्णतः पाण्याखाली गेलं शेतकरी बांधवांनो, त्यांना पण लवकरात लवकर राज्य शासनाच्या माध्यमातून तसंच पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून आणि क्रॉप इन्शुरन्स कंपनी पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून लवकरात लवकर त्यांना तात्काळ 25% अग्रिम भेटणार आहे. तर याची अधिसूचना देखील कृषीमंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून काढण्यात आली. त्याच्यानंतर पुढचा जिल्हा शेतकरी बांधवांनो नांदेड, त्याच्यानंतर पुढचा जिल्हा धाराशिव, वाशिम, त्याच्यानंतर आहे सांगली आणि बुलढाण्याचा काही भाग, छत्रपती संभाजीनगर, जालना. तर ही काही मागचे जिल्हे जसे की छत्रपती संभाजीनगर, जालना, सांगली, सातारा, त्यानंतर बुलढाणा, तर या जिल्ह्यांना शेतकरी बांधवांनो एक्सेस म्हणजेच की थोडे कमी प्रमाणात परंतु भेटणार आहे. यांच्याकरता पण 25% अग्रिमची अधिसूचना नियमित काढण्यात आली. कारण की जसं की छत्रपती संभाजीनगर, जालना या जिल्ह्यातील पण शेतकऱ्यांचे बऱ्याच काही भागात, थोड्या भागात परंतु बऱ्याच काही शेतकऱ्यांचे जे की पिकं पाण्याखाली गेले अतिवृष्टीमुळे त्यांचे पण पिकांचे अतोनात नुकसान झाले. यालाच अनुसरून राज्य शासनाच्या माध्यमातून शेतकरी बांधवांनो एक्सेस रेनफॉल किंवा अतिवृष्टी किंवा त्यानंतर पुराच्या पाण्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतीमालाचे अतोनात नुकसान झाले. यालाच अधिसूचना काढून त्यांना पण 25% अग्रिम लवकरात देण्यात येणार आहे शेतकरी म्हणून असं आदेश जे की महाराष्ट्राचे जे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून देण्यात आले. आता बरेच काही शेतकऱ्यांनी आपल्या मागील व्हिडिओमध्ये कमेंट केल्या होत्या की तुम्ही जे पण माहिती देतात, जे पण माहिती सांगतात ती पूर्णतः असत्य असते, चुकीची असते, हमेशा चुकीची माहिती तुम्ही देत असतात नेहमीप्रमाणे. तर बऱ्याच काही शेतकऱ्यांचा गैरसमज असतो. तर हे आता लाईव्ह तुम्हाला की कृषीमंत्री धनंजय मुंडे पत्रकारांशी बोलत असताना त्यांनी सांगितलं की लवकरात लवकर पीक विमा कंपन्यांना आम्ही जे की सर्व काही डेटा त्यांच्याकडे पाठवून लवकरात लवकर त्यांच्याकरता जे की 25% अग्रिमची अधिसूचना काढून त्यांना लवकरात लवकर तात्काळ जे की 25% अग्रिम मंजूर करून त्यांच्याकरता देणार आहोत. तर शेतकरी बांधवांसाठी एक दिलासा देण्याबाबत बातमी आहे. तर व्हिडिओमध्ये माहितीपूर्ण वाटली असेल तर लाईक मात्र नक्कीच करा. पुढील असलेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलवर नक्कीच सबस्क्राईब करा. तर शेतकरी बांधवांनो मिळूया का नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.